Hi, good morning. I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर हे बघा, आज मस्त निवांत झोपून मोबाईल बघत बसले तर. आणि श्री माझी चालू आहे तिचं ते बाहुल्याचे सगळं काढू नको श्री ग. तर सुरुवात झाली आज संडे, त्यामुळं निवांत झोपले श्रीचे बाबा पण. आणि मी असं छान असा बेत केलाय, दाखवते काय केलंय. खिचडी. तुम्हाला असं वाटलं असं चिकन बिकन बनवले काय, नाही नाही, आज संडे त्यामुळं मला रविवार असतो. तर मग ह्या दोघाला पण मी श्रीसाठी पण मिठाची काढून ठेवली आणि हे आमच्यासाठी तिखट बनवली आहे. आणि आमच्या खिडकीतून असं छान असा व्ह्यू दिसतो बघा, स्वयंपाक करत करत खूप भारी आहे. आणि शेजारीच बांधकाम वगैरे चालू आहे इकडं दोन्ही साईडला आणि मेन रोड समोर आहे. असं खूप असं छान वाटतंय आणि स्वयंपाक करायला पण खूप भारी वाटतंय. इथनं नाही का आपण फोडणी वगैरे दिलेला लगेच वास वगैरे बाहेर जातो. आणि म्हणजे नाही का खूप छान आहे इथं, खूप आवडतं मला हे किचन, <laughs> खरंच खूप ग्रेट आहे. काय केलंय ग श्री, किती खराब केलं हे बघा, हिनं काय केलं. तुला नाही बोलणार मम्मा, केस सोडले सगळं. चला मग आता काय करते, गरम गरम शाबू आहे बघा, झाला की विचारलं का तरी लगेच खायला. हे बघा कशी गॅलरी जाऊन गुप गुप गुपचूप गुपचूप खाते तर एकट्या. का हो गॅलरी लावलं लावली असती तर आम्ही आम्ही आलो असतो काय जेवायला. आई ते गॅलरीत मी आताच गॅलरी क्लीन केली होती हो, जेवायला येऊन बसला तर मग मी पण बसते इथंच. बघा मस्त बेत चालू आहे संडेचा. <laughs> आंघोळ बिंघोळ केली का हो? किती वाजले? हा तर जाऊ द्या. हे बघा आई माझा चमचा गेला. आम्हाला असंच आवडतं मिक्स करून खायला, ते पण तसेच खातात बघा, माझ्याकडून शिकलेत ते पण. तर चला या तुम्ही पण छान असं शाबू खायला. श्री चल,
उरकलं का? उरकलं झालं का? नाही झालं?
तेच राहून देऊ का श्री, का हे घालती? किती पसारा केला
ते घाल, ते छान वाटतंय, ते घाल. हा ती घाल, ती काढ श्री, ते छान नाही वाटत ए बाबे.
हे घाल. नको, पाऊस बिऊस आला की पापा पाऊस नाही येणार.
अगं ते बेबीचं पार तेच करून टाकलं तो. राहून द्यायचं का तेच?
हा
राहू दे, तेच छान वाटतंय श्री, राहू दे, ते छान वाटतंय, राहू दे.
किती पसारा आहे.
हे घाल ते जर्किंग. ते घालायचं का? ते घालायचं नवीन? नाही नाही, तो ते ते वाला.
ओके ओके चल, नको ते नको.
ओके ओके चला, ते नको, राहू दे तेच बरं. हां
आईस्क्रीम वाला नको, मनी वाला आहे ना, मनी कॅट कॅट. हा चल
हम्म चला.
पिशवी घ्या बाबा.
बाबा येऊ का नको? बाबा मी येऊ सोबत येऊ?
बाबा बाबा पैसे तुझ्याकडे म्हणा, चल
नाही बाबा, का पैसे खरं खरं नाही.
दे.
दे ना बाबा पैसे.
काय देऊ? नाही नाही बाबाकडे नाही. बरं आहे मोबाईलमध्ये पैसे. चला
हे बघा लिफ्ट मध्ये आलो, थोडंसं सामान घ्यायला चाललो होतं, भाजीपाला वगैरे. का तर इथं नवीन आलो तर तिथं लांब आहे, दूर आहे थोडंसं, मग त्यामुळे म्हणलं एकदाच घेऊन यायचं सगळं. मग श्री आम्ही सगळे आलो खाली, आता निघालो.
चल, खाली पडशील.
हे बघा भाजीला ही घेतल्यानंतर तिथं नाही का वाघोलीमध्ये मेला बसलाय, गेल्या वेळेस तुम्ही बघितलं असं नाही, घेऊन झालं. हे ऐकानाच आहे, आता हिला खेळायचंय थोडा वेळ, तर म्हणलं थोडा वेळ खेळून द्यावा मग घरी जायचंय. तर बघू आता थोडा वेळ तिला खेळवते. काय खेळायचंय? हे खेळायचंय तिला, हे हे आम्ही सहज आलो होतो भाजीला घ्यायला, पण ठीक आहे चला हिला थोडा वेळ खेळवतो आम्ही आणि नंतर घरी जायचंय. हे बघा श्री किती एन्जॉय करते, खूप सारा एन्जॉय करते. म्हटलं जाऊ दे चला, निसर्ग एन्जॉय करते ना. आणि खूप उशीर तर झालाय, पण ठीक आहे, घरी जाऊन स्वयंपाक वगैरे अजून बनवायचा आहे. पण खूपच मुलं असल्यामुळे भीती वाटते की नाही का एकामेकाच्या अंगावर वगैरे येतील. काय हौस असेल बाबा ह्याच्यामध्ये बसायची, ओरडते तर किती, एवढी भीती वाटते तर बसायचंच कशाला. मला तर ह्याच्याकडे बघूनच चक्कर यायला लागली, तरी लोक बसतात. बापरे, जाऊ द्या. श्री इथं खेळतीये, श्रीचे बाबा इथं थांबले, तिच्याकडे लक्ष ठेवते तर. बापरे भीती वाटते, कसले ओरडते हे, खूपच एन्जॉय करते. <laughs> श्री श्री कुठे गेली? तर हे बघा जस्ट घरी आलो, भाजी वगैरे इथे ठेवली. श्रीला पण खूप म्हणजे खेळवलं एकाच ह्याच्यात. आता खूप उशीर झाला होता, आज उपवास आहे, रविवार आहे, त्यात घरी येऊन स्वयंपाक करायचा होता. आणि आत्ता खरंच खूप उशीर झालाय, साडेआठ वाजले तर. तर आत्ता आलो. आता श्री पण ओरड रडतीये, तिला ना बंदूक पाहिजे, तर ती शोधून द्यावं लागेल मला. आणि त्यानंतर कुकर जस्ट आत्ता कुकर लावला मी. आणि बाकीची कामं तर अजून भाजी, चपाती, भात सगळं बाकी आहे. चला मग मी पटपटपट स्वयंपाक करून घेते. तर तिथं ना मी पण खरेदी केली. आता मी बॅग हे केली होती तर म्हटलं तुम्हाला दाखवावा. मी पण तिथे हे दोन असे छान असे कानातले घेतलेत, बघा कसे छान आहेत. श्रीच्या बाबांना माहीतच नाही, ते गॅलरीत बसले तर त्यांना मी सांगितलंच नाही मी घेतलेत म्हणून. फक्त त्यांना श्री खेळत होती तोपर्यंत मी गुपचूप जाऊन घेऊन आले. का तर ते माझ्याकडनं असे दोन डबे भरलेत कानातल्यांचे, <laughs> खूप येतात तरी पण मी घेऊन आले. आ म्हणजे मला कानातले खूप आवडतात, वेगवेगळे वेगवेगळे. तर चला थोडीशी शॉपिंग केली मी पण दोन कानातल्यांची. हे बघा इथे दोघं बसलेत आणि खायचं चालू आहे.
हम्म.
हो पाऊस आलाय काय हो?
हम्म. हा.
आजीला बोलतेय तिला काय काय पाहिजे ते.
आजी बंदूक म्हणा. आण बंदूक आण.
भूती बाबा आला वाटतं, झाकझुक झाकझुक झाले
हम्म.
तिला.
काय गं?
जिग जॅक मध्ये जायचंय हो.
हा,
काय काय म्हणते का?
जिग जॅक मध्ये खेळायला जायचंय म्हणते.
त्याला सांगितलं आमच्याकडे काय पैसे नाहीत बाई, आता चल घरी.
हा
तुझ्या आजीकडे लय पैसे असतात, आल्यावर आल्यावर काय कर, आजीकडे लय पैसे असतात म्हणलं, आजीला येऊन घेऊन ये.
हा.
मग ती म्हणती, मग म्हणून मग ते फोन लावल्यावर हम्म
आपण आल्यावर जाऊ श्री, आपण आल्यावर जाऊ हा उड्या मारायला.
हम्म अच्छा हा काला काला अच्छा कालायचं हा नाही हा.
अजून तिला डॉक्टरचा सेट घ्यायचाय बाई.
आजीला सांग बाई, बोल की आजीला.
बापरे.
हम्म.
हा, वरी जायचं यायचं, पळू पळू तुला बसवायचं. आपण जाऊ हा, आपण जाऊ.
कशामध्ये बसायचं अजून अजून? हा, आजीला नको बोलू, नको बोलू आजी, नको बोलते, नको येऊ बोलते, पैसे नको देऊ आजी तिला.
नाही देत पैसे मी, चिवीला देणार आहे.
चिबी चिबी
नको येऊ नाही ती, पैसे दे म्हणती, हात पुढं करते.
हा नाही बोलती, नाही नाही बोलते आजी.
श्रीला श्रीला द्यायचं ना आमच्या श्रीला.
हा हा बोल बोल की.
कुठे?
तसं जर म्हणलं नसतं ना आपण तिला पैसे नाही तर नाही ती घरी चालली नसती.
चिबी चिबीला दिला पैसे दिला आजी.
तिला तिला उड्या मारायचा लय लाड नाद आहे बाबा, लय उड्या मारते ती.
स्वयंपाक झाला आणि जस्ट जेवायला बसलो किचनमध्येच. तर मस्त मेनू आहे, पण साडे दहा वाजलेत मला रविवार सोडायला. हे दोघं मस्त जेवायला लागलेत. मी शूट करावं म्हटलं तर लगेच खायला, जसे काय हे दोघं उपाशीच सकाळपासून.
मग
तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे जेवायला इथे बसले. काय काय बनवले मम्माने? मेथीची भाजी, श्रीला छोटीशी भाकरी आणि डाळ भात. हा ना, नीट जेवण करा बाळा.
हम्म व्हेरी गुड.
आणि इकडं श्रीचे बाबा बसले. छान झालंय का सगळं? हो, मी यायची वाट तरी बघायची, पण आज श्रीच्या बाप्पांनी खरंच मला मदत केली. स्वयंपाकाला लय उशीर झाला होता का तर श्री तिथं खेळत थांबली, त्यामुळे खूप उशीर झाला. भाजीला गेलो होतो पण. भात खाते का? ओके. तर त्यांनी भाजी वगैरे नीट करून दिली मला, नाही का. मेथीची भाजी बनवली, डाळ भात बनवलाय, भाकरी बनवली. या तुम्ही पण जेवायला. आणि खरंच पालेभाज्या खूप महाग झाल्या. तर <laughs> कोथिंबिरीची एक पेंडी कितीला हो? पन्नासला. लय अवघड. म्हणजे आता भाज्या पालेभाज्या खूपच महाग झाल्या तसं म्हटलं तर. मेथीची भाजी तर खूप दिवस झाला महागच आहे अजून पण. तर चला, हे जेवते, तुम्हाला लय भूक लागली, मी पण जेवते. जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं, भांडे वगैरे घासून झाले, सगळं किचन क्लीन केलं. का तर सकाळी उठल्या उठल्या सर्वांनाच किचन क्लीनच असं वाटतं की कर परत लगेच कामाला उल्हास येतो, नाहीतर परत जर भांडे घासा, परत त्यानंतर सगळं आवरा, त्यामुळे खूप कंटाळा येतो. तर प्रत खूप जण असे करत असतील. तर त्यानंतर मग खूप उशीर झाला होता, <laughs> असं अकरा वाजता रील्स काढल्या नव्हत्या मी.
भाजीला गेलो, त्यानंतर श्रीला खेळायला घेऊन गेलो, मग आवरलं, रील्स काढल्या जस्ट आत्ताच. आणि श्रीच्या पप्पांना ऑफिसला जायचे, बारा वाजले माहिती. चला मग तुम्ही पण सगळे झोपा. पूर्ण व्हिडिओ बघितला असाल तर मनापासून खूप सारं धन्यवाद. तर चला मग बाय, गुड नाईट.